नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. 23 नोव्हेंबरला परीक्षा होणार आहे हे सर्वांनाच माहित आहे. maha tet ची परीक्षा 23 नोव्हेंबर. लगेच विद्यार्थ्यांचा दुसरा प्रश्न त्याच्या पाठीमागेच येतो की सर फॉर्म कधी निघतील? अरे 1 नोव्हेंबरला पण निघू शकतात. 20 दिवसानंतर परीक्षेचं नियोजन असतं. महाराष्ट्र परीक्षा परिषदेने ही जी काही डेट दिलेली आहे ती महत्वपूर्ण डोक्यात ठेवायची आहे. 23 नोव्हेंबर या दिवशी आपला पेपर आहे असं समजून आपल्याला आतापासून अभ्यासाला लागायचे. पण त्या पलीकडे जाऊन अभ्यास झाला हो, सगळ्याच गोष्टी झाल्या, 90 मार्क घेण्याची पण तयारी झाली, पण त्या पलीकडे जाऊन एक गोष्ट लक्षात ठेवा, कागदपत्र कोणते लागतात याबद्दल आपण सविस्तर चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, Grow academy YouTube चॅनलवर नवीन असाल तर Grow academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून जे काही मार्गदर्शन हवं आहे त्या विद्यार्थ्यांनी या संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअप करायचं आहे. संपर्क क्रमांक देतो 9665484048. आपल्याकडे त्रयस्थ व्यक्ती नसून मी स्वतःच कॉल उचलतो आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्ही नंबर सुद्धा व्हॉट्सअपला सेव्ह करू शकता. पुंडे सर या नावाने केला तरी चालेल किंवा TET नावाने केला, Grow academy नावाने केला तरी चालेल. आपले क्लासेस हे लाईव्ह असतात. लाईव्ह क्लास तुमच्या वेळेनुसार पाहण्यासाठी रेकॉर्ड सुद्धा मिळतं. तसेच विद्यार्थी मित्रांनो, सर्व विषयाच्या कुणाकडेच नसलेल्या सर्व विषयाच्या नोट्स सुद्धा ई स्वरूपात मिळतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला क्लास मधून येणाऱ्या आगामी परीक्षेसाठी बळ मिळतं, त्यानुसार अभ्यास करून घेतला जातो आणि 100% यशाची हमी सुद्धा दिली जाते. पहा मित्रांनो, तर कागदपत्रामध्ये कॉमन कागदपत्र maha tet paper देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी ही कागदपत्र खूप महत्वाचे आहे आणि आपल्या ग्रुपवर पण शेअर करा. एखाद्या विद्यार्थ्याचं जर छोटं मोठं कागद जर नसेल आणि निवड प्रक्रिया झाली भविष्यामध्ये तर त्याचा परिणाम त्याला भोगावा लागतो. पहा, कॉमन कागदपत्रामध्ये तुमच्याकडे आधार कार्ड असणं कंपल्सरी आहे. तसेच तुमच्याकडे डोमासाईल असणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि सर्व डॉक्युमेंटवरली जन्मतारीख सारखी असली पाहिजे, नसेल तर ते व्यवस्थितरित्या करून घ्या आत्ताच. डोमेसाईल नसेल तर तुम्ही महाराष्ट्राचे आहात की इतर राज्याचे आहात हे लक्षात येत नाही. बरेच लोक म्हणतात की ओपनला डोमेसाईल लागत नाही, डोमेसाईल शिवाय नोकरीच लागत नाही असं म्हणेल मी. ओपन असाल, कास्टमध्ये असाल, कोणत्याही जातीतला असाल तर तुमच्याकडे डोमेसाईल आवश्यक आहे म्हणजे आहे. त्यानंतर जर विचारात घेतलं, या कास्टवाल्यांनी थोडंसं अलर्ट राहायचं आहे. OBC, SEBC आणि EWS या लोकांसाठी विशेष सूचना देतो. तुम्ही OBC असाल तर तुमचं नॉन क्रिमिनल लेअर, SEBC असाल तर तुमचं नॉन क्रिमिनल लेअर याच्या व्हॅलिडिटी आहे का, व्हॅलिड आहे का, नसेल तर व्हॅलिड नसेल तर तात्काळ काढून घ्यावे. तसेच नवीन नियमानुसार हैदराबाद गॅजेटनुसार तुमचं OBC याच्यामध्ये नाव आलेलं आहे का, त्याचं सर्टिफिकेट लगेच काढून घ्यायचं मित्रांनो, लक्षात घ्या. ज्या लोकांचं SEBC Maratha आरक्षण 10% दिलेलं आहे त्या लोकांनी मराठा आरक्षणाचं सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे का, तात्काळ नसेल तर काढून घ्या. परीक्षेपूर्वी कागदपत्र लागतात आणि ती कागदपत्र अपडेटेड असणं आवश्यक आहे. त्यानंतर EWS वाले तुमचं 31 मार्च नंतरचं सर्टिफिकेट काढलेलं आहे का, कारण दरवर्षी काढावं लागतं इकॉनॉमिकल वीकर सेक्शन वाल्या लोकांना. विशेष करून महिलांनी आपली कागदपत्र व्यवस्थितरित्या अगोदर चेक करायचे की सर मला लक्षातच नव्हतं, सर माझ्या कागदच हरवलं होतं, सर मी आता ते कागद गहाळ झालेला शोधत बसलो किंवा बसले, असं म्हणून आपल्याला परीक्षा परिषद कुठलीही सूट देत नाही. त्यामुळे हे डॉक्युमेंट या कास्टच्या लोकांनी व्यवस्थितरित्या जुळवाजुळव करून ठेवायची आहे. त्याच्या पलीकडे जाऊन आता SC ST, त्यानंतर OBC, sorry SC ST VJNT NT काय ज्या काही हे आहेत पदसंख्या आहेत, सॉरी कास्ट मधल्या ज्या काही जाती आहेत त्यांनी सर्वांनी हे डॉक्युमेंट कंपल्सरी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. डोमेसाईल तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, आधार कार्ड असणं कंपल्सरी आवश्यक आहे, कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्याकडे 10वी 12वी लक्षात घ्या, 10वी 12वी मार्क मेमो व सर्टिफिकेट या दोन्ही गोष्टी असल्या पाहिजेत. पदवी असेल तर पदवी, त्यानंतर व्यावसायिक पदवी. आता व्यावसायिक पदवीमध्ये तुम्हाला ज्या लोकांचं डीएड किंवा बीएड झालेलं आहे ते जर पहिल्या वर्गात पास झालेले असतील तर डीएड मध्ये पहिल्या वर्गात पास झालेले असतील म्हणजे 2 वर्षाच्या कालावधीमध्ये पहिलं वर्ष कम्प्लिटली क्लिअर असेल तर त्याला अपियर गृहीत धरलं जातं आणि त्याला maha TET exam देता येते. लक्षात घ्या, डीएड किंवा बीएड असेल त्या लोकांना जर त्यांचं पहिल्या वर्गातला कार्यकाळ असेल आणि त्यांना maha TET परीक्षा द्यायची असेल तर देऊ शकता. त्याला अपियर कशाला म्हणतात, तुमचं फर्स्ट इयर क्लिअर असेल तर त्याच व्यक्तीला अपियर असे म्हणतात. म्हणजे किंवा 3 वर्षाच्या पदवीमध्ये सेकंड इयर क्लिअर असेल, लास्ट इयर एकच वर्ष असेल त्या व्यक्तीला अपियर मधून फॉर्म भरता येतो. ठीक आहे, त्या पलीकडे जाऊन कास्ट सर्टिफिकेट आणि हे काही जे काही शैक्षणिक सर्टिफिकेट आहेत हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे.
ठीक आहे. आणि हे सर्टिफिकेट ज्यांच्याकडे नाही त्यांनी तात्काळ आत्ताच काढून घ्यायचे आहे. त्यानंतर बऱ्याच लोकांची नावात दुरुस्ती किंवा नावात बदल असतो, नावामध्ये थोडेफार स्पेलिंग मिस्टेक असते, त्याचं एक सविस्तर काय गॅझेट बनवून ठेवायचे आहे. तुमचं नाव जर चेंज झालेलं असेल तर त्यांनी ऑप्शन दिलेला असतो बदललेले नाव व त्याचा पुरावा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मग आता चेंज होण्याचं कारण म्हणजे तुम्ही मॅरिड आहात आणि तुमच्या पतीचं नाव आधार कार्डवर किंवा इतर कुठल्या डॉक्युमेंटवर असेल तर बदललेल्या नावामध्ये त्या रखान्यामध्ये तुम्हाला माहिती भरणं कंपल्सरी असतं. तसेच आता ओपन आणि कास्टच्या मेरिटचा विचार करता ओपनचा विद्यार्थ्याला 90 मार्क मिळवणं आवश्यक असतं. जर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला ओपन मध्ये फॉर्म भरता येतो. कास्ट सर्टिफिकेट नसेल, कोणत्याही जातीचं प्रमाणपत्र नसेल तर, आणि तोच कास्टचं सर्टिफिकेट असेल तर त्याला किती मार्काला, 83 मार्काला पास असतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. त्या पलीकडे जाऊन अभ्यास करत असताना maha TETचा आतापर्यंतच्या रेकॉर्डमध्ये 3 ते 4 या टक्क्या 3 ते 4च्या दरम्यानच मेरिट लागलेलं आहे. प्रॉपर स्टडी करणं आवश्यक आहे, प्रॉपर नोट्स वापरणं आवश्यक आहे, प्रॉपर गायडन्स मिळवणं आवश्यक आहे. प्रॉपरली अभ्यास करणं होत असेल तरच तुम्हाला आगामी काळामध्ये या परीक्षेत ओपनच्या विद्यार्थ्याला 90 मार्क आणि कास्टच्या विद्यार्थ्याला 83 मार्क मिळवता येणार आहे. कधीतरी अभ्यास करेन, जॉब मधून वेळ मिळाला तर अभ्यास करेन अशा म्हणणाऱ्या लोकांसाठी एकच कळकळीचं सांगतो, अजून 5 वर्ष, सॉरी 10 वर्ष म्हणता येईल, 10 वर्ष शिक्षक भरतीमध्ये खंड पडणार नाही. कंटिन्युअसली शिक्षक भरती एक दीड एक दीड वर्षामध्ये चालूच असेल, जसं पोलीस भरतीचं होतं त्याप्रमाणे शिक्षक भरती केली जाणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की अभ्यास करत असताना पुढलं टार्गेट ठेवून अभ्यास करा, त्या पुढल्या टार्गेटला अचीव करण्यासाठी अभ्यास करा, तरच आगामी काळामध्ये तुमच्या हातून शिक्षक घडणार आहे, लक्षात ठेवा. आता ही कळकळीने का सांगतो याचं कारण पण आहे, शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला कारण देऊन चालणार नाही. पहिली गोष्ट, तुम्हाला तुमचा वेळ हा क्वालिटी टाइम काढून तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. तसेच जे काय हातातून गेलेल्या संधीचा विचार न करता पुढील संधी कशी आपल्याला मिळवता येईल यासाठी बारकाईने आणि व्यवस्थितरित्या एकदम करेक्टली अभ्यास करणं आवश्यक आहे. आता मी प्रत्येक वेळी सांगत असतो, माझा काय हंगामी क्लास नाही, मी वर्षभर विद्यार्थ्याची क्लास घेत असतो. आता माझ्याकडे 6-6 महिने झालं सुद्धा काही विद्यार्थी तयारी करतो, जवळपास त्याचा सुद्धा 300-400 आकडा आहे. ते विद्यार्थी या maha TET मध्ये राहणारच नाही, 100% पास होणार, इव्हन 90 मार्क घेऊन पास होणार. फॉर एक्झाम्पल, या परीक्षेचं अजून एक महत्व सांगतो, तुम्ही TIT exam देणार आहात भविष्यामध्ये, बरोबर? TIT exam देत असताना तुम्ही जर परीक्षा, आता डीएड असेल तर पहिला पेपर तुम्ही पास केला, पहिला किंवा दुसरा. आता डीएडचं बोलतो सुरुवातीला, नंतर बीएडचं सांगतो, आणि दुसरा पण तुमच्याकडे पास आहे. आता या पहिल्या पेपरमध्ये समजा पहिल्या पेपरसाठी त्याला जागांची संख्या आहे 10, त्याच्या कास्टला आहे, आणि ओपन मध्ये जागा आहेत 20. हे 10 आणि 20 हे जर तुम्हाला मिळवायचे असतील जागा तर तुम्हाला ओपनची म्हणजेच ओपन मधली TET pass करणं बंधनकारक आहे. तुम्हाला 90 मार्क मिळवणं आवश्यक आहे, कारण या पात्रता परीक्षेमध्ये जर तुम्ही 83 मार्क मिळवलात तर लक्षात घ्या या कास्टच्या जागेमध्ये तुम्हाला खेळत बसावं लागणार आहे, लक्षात घ्या. म्हणून तसेच तुम्ही फर्स्ट आणि सेकंड दोन्ही पेपर पास आहात. TIT मध्ये मार्क तुमचे जर व्यवस्थितरित्या म्हणजे एक अवरेज मार्क घेता आले तुम्हाला 60% बी, 60% 200 पैकी 60% म्हणजे 120 मार्कापर्यंत बी पोहोचलात तर कुठे ना कुठे तुमचा नंबर लागत असतो म्हणजे असतो. ठीक आहे. आता इव्हन TIT मध्ये जास्त मार्क येणारे आहेत, पण बरेच फ्रॉड आहेत, बरंच काय काय आहे गोष्टी, तुम्हाला निकाल लागल्यानंतर त्याचं निदर्शनास येईल. त्यानंतर बीएड वाले खूप मोठ्या प्रमाणात असतात. आता या TIT मध्ये जवळपास बीएडचेच लोक जास्त आहेत, जवळपास 1.25 लाख लोक तर बीएडचेच असतील. TIT exam मध्ये 2 लाख 8 पैकी 1.25 लाख लोक बीएड लोकांनी TIT exam दिलेली आहे. आता बीएडच्या लोकांचा एक भ्रम असतो, आम्हाला TET परीक्षेची गरज नाही, आम्ही काय करू 9वी आणि 10वी या वर्गासाठी ट्राय करू. पण मित्रा लक्षात ठेव, 9वी 10वीचं TIT चं मेरिट हे हाय जात, त्यामुळे तू सेकंड पेपर जर पास केलास, बीएडचा कोणताही विद्यार्थी जर सेकंड पेपर ओपन मध्ये पास केला तर 60 ते 70% या दरम्यान TIT ला जर मार्क असतील तर तुझं सिलेक्शन फिक्स आहे, हे डोक्यात ठेवायचं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो कळकळीने सांगतोय, या पात्रता परीक्षेकडे सुद्धा दुर्लक्ष करू नका, अभ्यास बारकाईने करा. बाजारामध्ये याच्या नोट्स सुद्धा उपलब्ध नाहीत, फक्त काय क्वेश्चन पेपर आणि एक मार्गदर्शक पुस्तिका. मार्गदर्शक पुस्तिका अजिबात घेऊ नका, लक्षात ठेवा. मार्गदर्शक पुस्तिकेमधले 10-5 पानं वाचून आपण ही परीक्षा क्रॅक करू शकणार नाही. तर रेफरन्स बुक वापरायचे, मराठी असेल, गणित असेल, CDP असेल, EVS असेल, किंवा तुमचं जे काही सामाजिक शास्त्र असेल, मॅथ सायन्स असेल, यांचे एक प्रॉपर बुक वापरणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल सांगतो, विज्ञान तुम्हाला आहे, विज्ञान आहे म्हटल्यानंतर तुम्हाला काय करायचे, 8वी 9वी 10वी या वर्गाचे विज्ञानांचे पाठ्यपुस्तक वाचायचे आहेत. आणि मी तेच करून घेणार आहे विद्यार्थ्याकडून. मागचे पेपर काढून बघा मित्रांनो, पेपर असं समोर काढा आणि बघा प्रश्नांची काठिण्य पातळी पाठ्यपुस्तक लेवलची आहे का, त्याच्या नोट्स आपण बनवलेले आहेत मित्रांनो प्रॉपरली, कारण विद्यार्थ्यांना कमी वेळेमध्ये व्यवस्थितरित्या वाचता याव्या यासाठी ते केलेलं आहे. तुम्हाला क्लास विथ नोट्स हवे असतील ती सुविधा उपलब्ध आहे.
क्लास नको आहे पण नोट्स हवे आहेत, ती सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. पण 7 दिवसामध्ये बाय पोस्टाने तुम्हाला घरपोच त्या नोट्स मिळत असतात. त्यामुळे 7 दिवस वेट करावंच लागेल, कारण बाय पोस्टानेच पाठवले जातात, दुसरा ऑप्शन आमच्याकडे नसतो. अशा पद्धतीने maha tet crack करत असताना तुमच्याकडे कागदपत्राची जुळवाजुळव व्यवस्थितरित्या आत्ताच्या आजच आजच्या घडीलाच बघून ठेवा आणि आगामी काळामध्ये या परीक्षेमध्ये आपण कागदपत्रामुळे मागे राहणार नाही याची दक्षता घेणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून एकच प्रत्येक गोष्ट बारकाईने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक तर करायला विसरूच नका आणि नवीन विद्यार्थी असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर एकदम ऑथेंटिक आणि अति महत्वाची माहिती पुरवली जाते, जेणेकरून कोणताही विद्यार्थी कागदपत्राच्या बाबतीत हलगर्जीपणे राहू नये आणि भविष्यामध्ये एखाद्या निवड प्रक्रियेमध्ये गेल्यानंतर कागदपत्रामुळे त्याला बाहेर काढू नये, हाच या व्हिडिओच्या मागचा प्रमुख उद्देश होता. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला तुम्ही इतर ग्रुपवर पण शेअर करा आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा कागदपत्राची माहिती द्यायला विसरू नका. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.